नमस्कार, आज मी नागपंचमीसाठी लागणाऱ्या पूजेसाठी jwarichya lahya बनवणार आहे. अगदी झटपट तयार होतात, ज्वारी न भिजवता सुद्धा पटकन तयार होतात आणि ह्या लाह्या आपण अशाही कधीही बनवून खाऊ शकतो. खूप पौष्टिक आणि हेल्दी असतात. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी, एक वाटीपेक्षा कमीच आहे ही ज्वारी घेतली आहे. याच्या भरपूर अशा दोन तीन वाटी लाह्या बनवून तयार होतात. त्यासाठी काय करायचं, पॅन आपला छान असा गरम करून घ्यायचा आणि त्यावरती मी अर्धेपेक्षा कमीच असं ज्वारी घालते आहे. आता ही ज्वारी तुम्ही ओल्या कपड्याने पुसून सुद्धा घेऊ शकता. मी ही पुसून ठेवलेली होती. आता यावरती ही ज्वारी अशी थोडीशी कपड्याने अशी थोडीशी दाबून घ्यायची जराशी, अर्धा सेकंदभर. आणि आपला पॅन छान गरम झालेला असेल तर ह्या लाह्या आपल्या पटापट बनून तयार होतात. तर यावरती मी झाकण ठेवून देते. झाकण ठेवलं की लगेच एका मिनिटामध्येच ह्या सर्व लाह्या अशा बनायला तयार होतात. बघा कशा छान अशा फुटतायत त्या. एकदम अशी छोटीशी बारीक ज्वारी वगैरे असेल तर ती काढून टाकायची. थोड्या अशा मोठ्या मोठ्या ज्वारी असेल ना तर त्याच्या लाह्या खूप छान होतात. सर्व अशा भरपूर तयार होतात. तुम्ही अशाही नंतर सुद्धा कधीही पण संध्याकाळच्या नाश्त्यासाठी वगैरे ह्या लाह्या बनवू शकतो. अजिबात तिला वेळ लागत नाही झाक भिजवायची वगैरे, भिजवायचं नाही की काहीच नाही, डायरेक्ट आपण अशा पटकन बनवून घेऊ शकतो. तर रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशा लाह्या तुम्हीही बनवा नागपंचमीसाठी. नागाला नैवेद्य म्हणून ह्या लाह्या वाहतात. सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.